अतिशय वेगानं विकसित होत असलेल्या श्री विठ्ठलाच्या पावन नगरीत पंढरपूर समीप आम्ही घेऊन आलो आहोत एक सर्व सुविधांनी युक्त विठू माऊली नगर येथे भव्य प्लॉटिंग प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: प्रशस्त रस्ते, प्रत्येक बाजूला डिमार्केशन, संपूर्ण साईटला तार कंपाऊंड, रस्त्याच्या बाजूला स्ट्रीट लाईटची सोय, संपूर्ण प्लॉटिंग मधील रस्त्यांच्या दुतर्फा झाडांची लागवड, संपूर्ण प्लॉट धारकांना आवश्यक वीज कनेक्शनसाठी स्वतंत्र डीपीची सोय, या आणि अशा अनेक सुविधांसह युक्त विठू माऊली नगरमध्ये 1 ते 11 गुंठ्यांपर्यंतचे प्लॉट उपलब्ध. साईटचा पत्ता: विठू माऊली नगर, MIT स्कूलच्या पाठीमागे, पालखी तळाजवळ, सातारा रोड, वाखरी, तालुका पंढरपूर.
लोकसभा आणि विधानसभेची निवडणूक आता जवळ आली आहे. या निवडणुकीच्या अनुषंगानं सध्या Maharashtra त राजकीय घडामोडी वाढल्या आहेत. Maharashtra चे माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण यांनी नुकतेच भाजपात जाहीर प्रवेश केला. भाजपानेही त्यांना राज्यसभेची उमेदवारी बहाल केली आहे. अशोक चव्हाण यांच्या या निर्णयानंतर काँग्रेसचे आणखी काही आमदार भाजपात जाणार असा दावा केला जातोय. हा दावा मात्र काँग्रेसने फेटाळलाय. दरम्यान याच धांदलीत काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष Nana Patole यांनी मोठे विधान केलेलं आहे. भाजपाचे अनेक आमदार आमच्या संपर्कात आहेत, केवळ वेळ आल्यावर योग्य निर्णय घेऊ असं Nana Patole पत्रकार परिषदेत म्हणाले. त्यांच्या या विधानानंतर आता अनेक तर्कवितर्क लावले जात आहेत. भाजपाचे अनेक आमदार आमच्या सोबत आहेत, आम्ही जेव्हा हातोडा मारू तेव्हा दिसेल, मात्र सध्या हा विषय महत्त्वाचा नाही. भारत जलाऊ पार्टी म्हणजेच भारतीय जनता पार्टीने Maharashtra जाळण्याचे पाप केले. भाजपाला Maharashtra जाळण्याचा अधिकार नाही. सध्या भाजपचे अनेक आमदार आमच्या संपर्कात आहेत, मात्र योग्य वेळी त्यावर निर्णय घेऊ असे Nana Patole म्हणाले. दरम्यान अशोक चव्हाण यांच्या भाजपा प्रवेशावेळी उपमुख्यमंत्री तथा भाजपचे नेते Devendra Fadnavis यांनी देखील काही सूचक विधानं केली होती. आगे आगे देखो होता है क्या असे म्हणत भविष्यातही इतर पक्षांचे नेते भाजपात येतील असे संकेत त्यांनी दिले. त्यामुळे भविष्यात काय होणार हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.